किंवा ओबीसी असे ज्या राखीव जी जागा आहेत, फॉर एक्झाम्पल सोलापूर असो, तर तशा जागा तुम्ही अशी मागणी करताय का तुम्ही?
हो, अल्पसंख्याक समाजामध्ये सुद्धा एस सी आणि एस टी आहेत, ते पण व्हॅलिडिटी झालेले आहेत.
नाही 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 अल्पसंख्याक समाजासाठी जागा लोकसभेला ठेवणं किंवा विधानसभेला ठेवणं किंवा महापालिका निवडणुकीमध्ये ठेवणं, त्याच्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल, कारण हे घटनेचा अधिकार, घटनेचं काम आहे, संविधानाचं काम आहे आणि लोकसभेमध्ये त्याची म्हणजे ते प्रस्ताव पारित व्हायला पाहिजे. हा खूप म्हणजे लेंदी प्रोसिजर आहे. म्हणजे एक जागा अल्पसंख्याक समाजासाठी एक जागा म्हणजे असं राखीव क्षेत्र
काय काय मी असं म्हणत नाही आहे साहेब, कायद्यात त्याला दुरुस्त करण्याची आवश्यकता नाही. ज्या पक्षाला असं वाटतंय अल्पसंख्याक समाजाची मतं आम्हालाच मिळावीत, त्या पक्षांनी आमच्याशी येऊन तडजोड करावं आणि अल्पसंख्याक समाजासाठी जागा सोडाव्यात, असं स्पष्ट मत आहे.
म्हणजे पक्षांनी सोडावे त्यांच्या
मग प्रश्नच नाही. अल्पसंख्याक समाजाची मतं नको आहेत का? जर नको असतील तर ठीक आहे, काय हरकत नाही. जर कुणी तोंड उघडलं नाही आणि त्यांची मतं त्यांनी खुलेआम बोलले नाहीत तर निश्चितपणे येत्या वीस एक दिवसामध्ये आम्ही अल्पसंख्याक समाजाची भूमिका राज्य पातळीवर आम्ही जाहीर करू.
अल्पसंख्याक म्हणजे तुमच्याकडे जसं तुम्ही एकशे एक जणांची यादी म्हणता, तसं मतदारसंघ आहे का अल्पसंख्याक? फक्त अल्पसंख्याक त्या मतदारसंघात बहुसंख्याक आहे.
एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, एक पण मतदारसंघ अठ्ठेचाळीस पैकी एक पण मतदारसंघ असा नाही की जिथं अल्पसंख्याक समाजाची मतं नाहीत, असं एकही मतदारसंघ नाही. सोला आता सोलापूर लोकसभा मतदारसंघ राखीव जरी असला तर अल्पसंख्याकाची मतं पाच लाखापेक्षा अधिक आहेत. ही मतं कुणाला नको आहेत का? नको असतील तर आम्ही थांबतो. ज्यांचं नुकसान होत असेल त्यांनी येऊन बोलावं, खुलं बोलावं. छुपक्यात एम डी शेख बोलणार नाही कुणाला.
आता तुमच्याकडं एकशे एक जणांच्या यादीमध्ये एस सी कॅटेगरीमधनं अल्पसंख्याक समाजातील उमेदवार आहे का सोलापूरसाठी?
हो,
आणि तो त्या उमेदवार कोणत्या पक्षाकडनं मागणी करणार तुम्ही?
नाही, अपक्ष उभा करणार, मुस्लिम समाज पक्ष.
म्हणजे तुमचं एक अगोदर एक संस्था होती ऑल इंडिया मुस्लिम विकास परिषद,
नाही, ते त्याच्या ते सामाजिक संघटना आहे.
कोणता फक्त अपक्ष म्हणून
मुस्लिम समाज पक्ष म्हणून अपक्ष लढू आणि संपूर्ण अल्पसंख्याक समाज त्यांना पाठिंबा देईल.
असं म्हणता येईल का, राज्यात?
सर्व मतदारसंघात तुमची मागणी आहे.
अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक समाजाचा उमेदवार उभारेल.
आणि मुस्लिम अं, त्या अपक्ष म्हणून असेल.
हो, आणि त्याला अल्पसंख्याक समाज सुज्ञ आहे. अल्पसंख्याकाची समाजाची अवस्था काय आज होऊ लागलेली आहे, अख्खा देश आणि जग आपल्या खुल्या डोळ्यांनी पाहतोय.
या अल्पसंख्याक समाजाचा उमेदवार जड कुणाला जाणार आहे, महाविकास आघाडीला का महायुतीला?
आता ते वेळ ठरवेल.